समुद्रात अचानक तयार झालेले लाटांचे रिंगण सध्या चर्चेचा विषय झाला असून या रिंगणात मासेमारी बोट अडकली होती. मात्र बोट चालकाने हुशारीने बोट चालवीत बोट वाचवली आहे. वसईच्या पाचूबंदर येथील एका मासेमारी नौका मासेमारीसाठी गेली असता त्यांना खोल समुद्रात पाण्याच्या प्रवाहाचे मोठे रिंगण तयार झाल्याचे दिसून आले. पाचूबंदर येथील बोट ओम नम शिवाय ही कृष्णा मुरली खांड्या यांच्या मालकीची मच्छीमार नौका समुद्रात मासेमारीसाठी निघाली होती. दूरवर खोल समुद्रात त्यांना या ठिकाणी मोठे रिंगण तयार झाल्याचे मच्छीमारांना दिसून आले. बोट काही काळ या ठिकाणी अडकली होती. इंजिनचा वेग वाढवून मच्छीमारांनी ही बोट बाहेर काढली. समुद्रात तयार झालेले रिंगण हे गेल्या आठवडाभरापासून तसेच आहे. पालघरच्या किनारपट्टी भागात भूकंपाचे धक्के बसत असतात, त्यामुळे भूकंपामुळे असे रिंगण तयार झाले असावे असा अंदाज बांधला जात आहे. तर दुसरीकडे ONGCचे काही यंत्र त्या ठिकाणी आहे किंवा काय अशा चर्चा मच्छीमार बांधवामध्ये रंगल्या आहेत. नेमके रिंगण कशामुळे तयार झाले आहे याबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेबाबत तटरक्षक दल व मत्स्य विभागाचे अधिकारी सखोल चौकशी करीत असून समुद्रात लाटांचे रिंगण तयार होण्यामागील कारणे कोणती आहेत त्याचा शोध घेतला जात आहे.